लातूर शहरातील अंबाजोगाई रोडवर एका तरुणाला नागडं करून अमानुषपणे मारहाण करणाऱ्या गुंडांची पोलिसांनी काढली धिंड. लातूर शहरातील अंबाजोगाई रोडवरील राजश्री बिअर बारच्या समोर भर रस्त्यावर पाच मद्यधुंद तरुणांनी एका तरुणाला नागडं करून काठी, बेल्ट व दगडाने अमानुषपणे बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान घडली. मारहाण झालेल्या तरुणाची प्रकृती गंभीर असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अशोक हिंदोळे असे या जखमी तरुणाचे नाव असल्याचे सांगण्यात येत आहे. ही पूर्ण घटना मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून या मारहाणीचा प्रकार घडत असताना शेकडो लोक तिथे हजर होते. मात्र त्यांनी केवळ बघ्याची भूमिका घेतली, त्यामुळं तीव्र संताप व्यक्त होत आहे. या घटनेमुळे लातूर शहरात एकच खळबळ उडाली असून मात्र अवघ्या काही तासातच लातूर पोलिसांनी आरोपींचा शोधाशोध करून 5 आरोपींना ताब्यात घेतले आणि ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणाहून अंबाजोगाई रोडवरून त्या गुंडांना मारहाण करीत त्यांची धिंड काढली. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये सुरू होती. या गुन्हेगारावर कडक कारवाई करावी अशी मागणी लातूरकर करीत आहेत. अशा घटनांमध्ये वाढ होत असल्याने महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडत चालल्याचे दिसून येत आहे.
हात जोड रे. चला चला, पुढे चला, चला चला.